आता आम्ही वीस मिनिटासाठी ना बसमधून खाली उतरलोय. बरेच पॅसेंजर आहे, त्यांना जेवायचं असेल म्हणून इथे धाब्यावरती आलोय. तर बाहेर खूप थंडी वाजते, म्हटलं चला पाच मिनिटं उतरू खाली, पण थंडी खूप आहे. आता आम्ही पुन्हा बसमध्ये जाऊन बसू.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता रात्रीची वेळ आहे, घड्याळामध्ये किती वाजले? दहा वाजले आणि मी छान अशी मस्त तयार झालेली आहे. कुठे चालली आहे, कशासाठी चालली आहे, व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, तर मी चालली आता बस स्टँडवरती, कारण मी आणि राहुल आम्ही दोघे पण निघालो आहे कुठेतरी, ते पुढे तुम्हाला सर्व काही समजेलच. तर चला आता आम्हाला बसची वाट बघायची आहे आणि त्यासाठी लवकर निघायचं आहे. पूजा आज जराशी उशिरा आलेली आहे. देव्याची आरती झाली, आरती झाल्यानंतर स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाल्यानंतर मी जेवण करून घेतलं आणि पूजाची वाट बघत बसले, पण ती आज उशिरा आली. मग मी जेवण करून घेतलं कारण आम्हाला जायचं होतं त्यामुळे. तर आता तिचं जेवण पण झालंय, ती पण येते तिच्या पप्पांसोबत. आम्ही चौघं पण चाललोय बस स्टँडवरती. तर चला तुम्ही पण.
काय म्हणते मग?
काय मग
हायटीच्या मानाने मस्त जागा भेटली.
राहुल दादा कुठे झोपला आज? एकदम छान मस्त गादी, हं? भरपूर स्पेस आहे रे आतमध्ये, भरपूर मोठी जागा आहे.
हम्म, बर.
हा, आता आम्ही ना बसमध्ये बसलोय, स्लीपर कोच. तर आधी आम्ही बस स्टँड वरती गेलो, तिथली बस निघून गेलेली होती, तिचा टायमिंग दहा वाजेचा होता, आम्हाला दहा मिनिटं लेट झालं, त्यामुळे मग आम्ही इथे रोडवरतीच थांबलो. तर इथे आम्हाला एक बस भेटली, ती पण सुरतला चालली होती आणि आज आम्ही चाललोय सुरतला. तर आता मस्तपैकी बसतोय आणि इथे काही पॅसेंजर येणार आहे, पण जागा खाली आहे, त्यामुळे आम्ही दोघे पण इथं बसलोय. राहुल समोर आहे माझ्या आणि मी इथे बसलेली आहे. तर खूप छान वाटलं, म्हणजे खूप वर्षांनी मी अशा बसमध्ये बसली आहे. तर दुसऱ्यांदी बसले स्लीपर कोच बसमध्ये, झोपून जाता येतं आणि प्रवास खूप लांबचा आहे, आठ ते नऊ तासाचा प्रवास आहे. आठ ना रे, सात ते आठ तासाचा प्रवास आहे, सुरतला जायचं आहे.
सत्य.
तर त्याच्यासाठी मग मस्त झोप पण होईल आमची. तर चला आता भेटते परत, परत बोलते तुमच्याशी. Bye bye, good night.
आता आम्ही वीस मिनिटासाठी ना बसमधून खाली उतरलोय. बरेच पॅसेंजर आहे, त्यांना जेवायचं असेल म्हणून इथे धाब्यावरती आलोय. तर बाहेर खूप थंडी वाजते, म्हटलं चला पाच मिनिटं उतरू खाली, पण थंडी खूप आहे. आता आम्ही पुन्हा बसमध्ये जाऊन बसू.
भूक लागली आहे राहुलला, मस्त चिप्स खातोय. हम्म,
घे ना तुला पण.
मस्त स्प्राईट पितोय, छान मस्त मजा आहे. ए काय रे, हा डोर तर मग लागत नव्हता, आता लागला कसा काय?
हम्म. हम्म. नीट पाहिला मी तो लागतो ना असं.
हा मग कशी वाटलं आपल्याला, डोरच नाही याला.
हम्म.
मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे. रात्रभर प्रवास केल्यानंतर सकाळचे पावणे सहा सहा वाजले होते. ट्रॅव्हलमधून आता आम्ही खाली उतरलो होतो आणि सुरत शहरामध्ये आलेलो होतो. खूप छान मस्त फ्रेश वातावरण होतं सकाळचं, पण थंडी होती. इथेच आम्ही रोडवरती उतरलोय आणि रिक्षाची वाट बघतोय, कारण रिक्षामध्ये बसून आता मी चालली आहे माझ्या बहिणीच्या घरी. सुरतमध्ये माझ्या दोन बहिणी राहतात, तर मी पुढे तुम्हाला ते सर्व दाखवणारच आहे. आणि ही माझी बहीण मला घ्यायला आलेली होती. आणि या बिल्डिंग दिसताय ना, तर इथेच ती एका फ्लॅटमध्ये राहते.
आराम करायचा तर कर रेस राहून.
नाही नाही आरामच नाही. आरामच.
चार्जिंगला लावायचं का लवकर?
मावशी बर का राहुल तुझी.
हा.
हम्म. आता मी ना माझ्या बहिणीच्या घरी आली आहे.
दिवा नाही का
मावशीची मुलगी माझी, माझ्या मा आईची मावस बहीण, तिची मुलगी माझी बहीणच लागते. तर तिच्या तिच्या घरी आले, ती सुरतलाच राहते. आणि आल्यानंतर आता आंघोळ करते, फ्रेश होते, छानपैकी तयार होते आणि सर्व काही आवरल्यानंतर परत बोलते मी. आणि घर वगैरे दाखवते तुम्हाला. छान आहे, असं मस्त आहे. हॉल आहे, किचन आहे. आणि ही बहिणीची सूनबाई आहे ग. काय नाव ग तुझं? नाव तर सांग.
निशा.
निशा. आल्या आल्या माझ्या पाया पडली. आणि माझी बहीण योगिता, तिचं सासर सिन्नरचंच आहे, लोणारेंच्याच घरात तिला दिलेलं आहे. पण आता मुलं इकडे कामाला आले लागलेली आहे सुरतला, तर ती इथेच राहते. आणि छान आहे तिचं घर, मस्त आहे. इकडे पण दोन रूम आहे समोर.
इकडे दे.
हम्म, देवघर आहे ना.
हम्म. पसारा व्यवस्थित लावलेले आहेत.
<laughs> चल
झोपलाय तर उठला नाही.
झोपू दे, झोपू दे.
तर आता मी फ्रेश होते, थोडंफार आवरते. बाई आमच्या सुनबाईने छान मस्त गरम गरम मला पोहे आणले, thank you. <laughs> या तुम्ही पण नाश्ता करायला. आता आहे ना सव्वा नऊ वाजले, माझी आंघोळ झाली, फ्रेश झाली, आवरले, तयारी झाली माझी. आणि मस्त कांदे पोहे गरमागरम खायला या.
सुनबाई.
बहिणीच्या घरी मस्त चहा नाश्ता झाला आणि आता दुसऱ्या बहिणीच्या घरी चालले, वैशूच्या घरी. तर दोघी बहिणींना जवळच राहतात.
लोक म्हणतील.
चला ठेवू. माझ्या दुसऱ्या बहिणीकडे आले मी आता. चला
सगळं
चला.
सगळं एकाच ठिकाणी भेटतात तिथं.
हा का, बस आता आम्ही निघतोय आणि तुम्ही
मोठे होलसेल.
कुठे जायचंय?
आले. आता निघतो आम्ही.
सुरतचा ना त्या ते अजमेरा फॅशन.
तुझं
हा तिकडे बरं.
कपडे वैशू, वैशूची मुलगी कोमल, आणि ती आता कॉलेजमधूनच आली, सकाळी गेली होती, कॉलेजलाच गेली होती ना.
हम्म.
आणि योगिता, चला आता आम्ही योगिताच्या घरी चाललोय. येऊ या तुम्ही सिन्नरला एक दिवस बर का, पूजाच्या लग्नाला बर का हो, पूजाच्या लग्नाला या नक्की, आताच आमंत्रण देते मी.
हो. यांची पण ओळख करणार. चालली बरं का तुम्ही.
चला
चालली नाही का तुम्ही दोघी बरं? टाका का?
गेलं उडून तिकडं, कबूतर बसलेलं होतं तिकडे, गेलंय आता. काय अगं मला वाटलं हळदी कुंकूचं वाण देते का नाही का?
हे हो, तू पहिल्यांदा आली का?
नाही नाही हा घे.
मग मानच आहे हे. तू केव्हा येईल माझ्या लग्नाला आले का तेव्हा परत येणार. ही पिशवी.
पाहिजे होती खाली.
आणि मग हा या मग परत.
बरं, चला.
चला कोमल. वैशूच्या घरी गेल्यानंतर आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या, तिने पण चहा पाणी केला आणि त्यानंतर पुन्हा योगिताच्या घरी आली, कारण निशाने आमच्यासाठी ना स्वयंपाक केलेला होता, पनीरची भाजी, चपाती, गोडमध्ये रवा, भात. आणि तिथे पण तिने मला साडी दिली. तर दोघींच्याही घरी मी ना पहिल्यांदा गेली ना, त्यामुळे दोघींनी मला साडी दिली. आणि चला आता आमची जेवणं वगैरे झालेली होती आणि इथून आता पुढे जायचं होतं आम्हाला.
तर येऊ आता.
तर आता आम्ही निघतो, खूप उशीर झाला आहे. एक वाजता जायचं होतं आम्हाला मार्केटला. चल येते. बहिणीच्या घरून निघाल्यानंतर मग मी रिक्षा केली. रिक्षाने रघुकुल मार्केटला आली. तर हे मार्केट आहे ना खूप मोठं मार्केट होतं आणि यामध्ये अजमेरा फॅशन म्हणून फॅक्टरीज आहेत. तर तिथं मी आली होती आणि अजमेरा फॅशनचे हे मालक स्क्रीनवरती टी व्हीवरती तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी आल्यानंतर खूप मोठं मार्केट होतं हे, साड्यांचं शोरूम आणि सर्व प्रकारचे इथे कपडे आहे. छान छान मस्त लेहंगे होते, किड्स वेअर, मोठ्या मुलींची कपडे होते, कुर्ती, नाईटी, ड्रेस मटेरियल. खरंच भारी वाटलं इथं येऊन ते बघितल्यानंतर. आणि ह्या बिल्डिंग बघा, इतक्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे ना. तर इथं माझा बराच वेळ गेला, दोन तीन तास.
सकाळी दहाची नाही ना बस?
सकाळी दहाची नाही, आत्ता आहे दहा वाजतेला. आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे. आमचं जे पण काम होतं ते झालेलं आहे, पण आम्हाला घरी जायचं होतं. पण आमची बस आहे ना रात्री दहा वाजेला आहे. ऑनलाईन बुकिंग केली आम्ही. तर इथं हॉटेल शोधतोय आता, काहीतरी खाऊन घेतो. चल.
काय म्हणते मग?
भूक लागली आहे, आता जेवायला बसलोय. ऑर्डर दिलेली आहे, येईल थोड्या वेळातच. आणि छान आहे हॉटेल, मस्त आहे, स्वच्छ आहे. आजूबाजूला बरेच कस्टमर आलेले आहे. मला वरती चढता नाही येते. वरती कसं खायचं?
ए, हळू हळू हळू.
लय डेंजर परिस्थिती झाली. डायरेक्ट वरची जागा भेटली. बापरे. आमचं जेवण झालं आणि ट्रॅव्हलचा टायमिंग आहे ना दहा वाजेचा होता. तोपर्यंत आम्ही बाहेर थोडा टाइमपास केला. त्यानंतर मग साडेनऊ पावणे दहा वाजले होते. तर आता बसमध्ये बसलो आहे आणि आम्ही ज्या बसमध्ये बसून सुरतला आलो ना त्याच ट्रॅव्हलमध्ये घरी चाललो आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे दहा वाजले, मी घरी आली आहे. रात्री आमची बस दहा वाजता निघाली सुरतवरून, तर सिन्नरला साडेचारला पोहोचली आणि पहाटे खूप थंडी होती. घरी आल्यानंतर झोपून घेतलं कारण दमलेली पण होती, झोप लागून गेली. आणि मी ना उशिराच उठली, साडेआठ नऊ वाजता उठली मी. तिथून पुढे आंघोळ फ्रेश झाली, चहा वगैरे घेतला आणि आता म्हटलं चला सर्व ताईंना सांगू की मी घरी आली आहे आणि खूप छान प्रवास झाला आमचा. खरंच खूप भारी वाटलं सुरत फिरून, सुरतला जाऊन. आणि तिथले पण म्हणजे लोक खूप छान होते. प्रत्येकजण आम्हाला छान माहिती सांगत होतं, ॲड्रेस वगैरे आम्ही विचारायचो तर व्यवस्थित सांगितलं आणि मस्त होतं. म्हणजे मला आवडलं सुरत सिटी, भरपूर छान आहे, भरपूर मोठी सिटी आहे सुरत. गुजरातमध्ये
सुरत आहे. तर म्हणजे मी दुसऱ्या राज्यात गेली होती आणि पहिल्यांदा मी अशी एकटी बाहेर गेली, नाही तर मी कधी जात नाही. राहुल माझ्यासोबत होता, त्यामुळे मला काही वाटलं नाही एवढं. आणि जे काही माझं काम होतं ते पण छानपैकी मस्त पार पडलं. आणि कशा कशासाठी गेली होती, का गेली होती हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. आणि तुमच्या म्हणजे फायदेमंदच आहे तुम्हाला तो व्हिडिओ, तुमच्यासाठीच गेली होती मी, तर त्याचा तुम्हाला लाभ होईल, फायदा होईल. आणि बऱ्याच ताईंना वाटलं असेल ताई तर सुरत सिटी बघून आल्या, साड्यांचं मार्केटिंग बघून आल्या, मार्केट बघितलं, तर ताईंनी बरीच शॉपिंग केली असेल. तर मी शॉपिंग वगैरे काही केलेली नाही आहे. मी गेली होती, माझ्या दोन बहिणी आहे तिथे, त्यांना भेटायचं पण होतं, माझं थोडं काम पण होतं. तर मार्केटिंग वगैरे जे काही साड्यांचं मी तुम्हाला दाखवलं ते पण बघितलं मी. तर शॉपिंग करेल मी जेव्हा मला जायचं आहे पूजाच्या लग्नाच्या वेळेस, तेव्हा मी तिकडेच शॉपिंग वगैरे करेल. आता सध्या मी काही घेतलेलं नाही. आणि तिथं कसं आहे माहिती का, तिथे म्हणजे कोणती पण सिंगल वस्तू भेटत नाही आपल्याला, डझनवर घ्यावं लागतात. म्हणजे एका साडीचं पॅटर्न जर एक घ्यायचं असलं तर त्याचे चार पाच हे असतात, पॅटर्न असतात, ते एकटे आपल्याला घ्यावे लागतात. एक एक सिंगल पीस ते देत नसतात. तर पण छान होतं, जे काही पाहिलं मी ते मला सर्व काही आवडलं. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सर्व बघायला भेटेल, तर नक्की तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. आणि आजचा व्हिडिओ आता इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.